सकाळ म्हटलं की प्रत्येक गृहिणीची सकाळ ही एकदम बिझी असते, खूपच म्हणजे खूपच बिझी असते बरं का. हे माझ्यावरून तरी मी सांगते, कारण मुलंसुद्धा असतात, सकाळचं स्कूल असतं, मिस्टरांचं ऑफिस वगैरे, त्यामुळे ना खरं सकाळची घाई गडबडीमध्ये मुलांनासुद्धा टिफिनला काय द्यावं हा सुद्धा प्रश्नच असतो. सगळ्यांचाच नाश्ता असा पोटभरीचा होईल अशा प्रकारचा आपण आज नाश्ता बनवतोय, ते पण मुगाचा, हिरव्या मुगाचा. फक्त रात्री मूग भिजत घालायचा अजिबात विसरायचं नाही आणि सकाळी फटाफट अशा प्रकारचे डोसे नक्की बनवून बघा, एकदम हेल्दी आहे हिवाळ्यामध्ये. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी मूग घेतलेला आहे, हिरवे मूग, हे घरचेच आहे बरं का, शेतातले. याला घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये याला मस्त भिजवत घालायचं आहे. रात्रभर घातलं तरी पण चालेल, दिवसा घातलं तरी पण चालेल, फ्रीजमध्ये ठेवायचे भिजवून तरी पण चालेल. चली आता याला बघू शकता रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले आहे, मस्त असे मूग भिजलेले आहेत. आता याला निवडून घेतलेलं आहे, थोडंसं घाण वगैरे असेल यामधली सगळी काढून घेतली. त्यानंतर आता हे मूग काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याला वाटायचं आहे बरं का. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचा हा नाश्ता तयार होतो, एकदम प्रोटीनयुक्त आहे, बघू शकता मस्त आहे आणि खूप लवकर तयार होतो. तर इथे मी कच्चे जे तांदूळ असतात ते घेतलेले, मी रात्रभर पाण्यामध्ये अजिबात तांदूळ भिजवत नाही घातले, फक्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग काढून घेतले, जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहे, 2-3 चमचे तांदूळ घेतले ते सुद्धा यामध्ये लगेच टाकून घेतलेले आहेत बरं का. आता यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा सोलून घेतलेल्या आहेत, ते पण टाकून घेतले. थोडेसे जिरे देखील टाकून घेतले, ते सुद्धा मस्त यामध्ये आपला बारीक वाटायचे. 2 हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. आता तांदूळ धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा तांदूळ अजिबात भिजवत घातलेला नाही, कच्चाच तांदूळ आहे, फक्त स्वच्छ धुवून घेतला. आता याला पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नक्कीच हा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता बरं का. तर बघू शकता छान अशी बारीक पेस्ट इथे मी तयार करून घेतलेली आहे. झालं की नाही आपलं डोस्याचं मिश्रण तयार, एकदम परफेक्ट. हा यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, छान मस्त ढवळून घ्यायचं आणि आपलं हे बॅटर जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, गॅसवरती तवा ठेवायचा, तवा छान असा गरम करायचा आहे. जास्त कडकडीत गरम पण नका करू बरं का, धूर निघेल इतपत. थोडासा नॉर्मल गरम झाला ना की लगेच कमी करायचा. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तेलाचा ब्रश असेल त्याने तुम्ही तेल लावू शकता किंवा मग कांदा कट करायचा सरळ सरळ आणि तेलामध्ये बुडवायचा, अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे तव्याला एकसारखं तेल लागलं जातं. त्यानंतर बॅटर टाकून घ्यायचं आहे या डोस्याचं, हिरव्या मुगाचं बॅटर आहे बरं का हे. त्यानंतर काय करायचं, जेवढा आपला हवा आहे मोठा तेवढा आपण यामध्ये बॅटर टाकून घेऊयात आणि मस्त पळीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने अशा गोल गोल दोन्ही साईडने फिरवायचं बरं का, आलटून पलटून असं, कधी लेफ्टला तर कधी राईटला, त्यामुळे डोसा एकदम परफेक्ट तयार होतो. बघू शकता अजिबात चिटकलेला नाही. आता याला थोडा वेळ असंच ठेवूयात किंवा तुम्ही झाकण पण ठेवू शकता बरं का. आता मस्त बघू शकता थोडासा ब्राऊन रंगावरती आलेला आहे. त्यानंतर काय करायचं, याच्या कडा ज्या आहेत ना त्या मोकळ्या करून घ्यायच्यात उलटण्याच्या सहाय्याने.
थोडंफार कट होतंय बरं का, थोडासा तुटला पण जातो, कारण आपण एकदम पातळ बनवलेला आहे त्यामुळे. आणि बघू शकता मस्त आपला फायनली डोसा इथे बनवून तयार झालेला आहे. सगळ्या कडा ज्या त्या मोकळ्या करून घेतल्या आणि मस्त कुरकुरीत इथे डोसा तयार झालेला आहे. आहे की नाही सकाळच्या घाई गडबडीमध्ये एकदम हेल्दी आणि झटपट तयार होणारा नाश्ता नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आता एक बनवून घेतला, दुसरासुद्धा अशाच पद्धतीने सगळे डोसे आपण बनवून घेऊयात आणि यासोबत तुम्ही चटणी बनवू शकता. तर इथे मी कढीपत्त्याची मस्त कोथिंबीर घालून शेंगदाणे घालून छान अशी चटणी बनवली होती. त्याची रेसिपी काय शेअर केलेली नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची चटणी बनवून खाऊ शकता किंवा मग बटाट्याची चटणी जर बनवली तीसुद्धा चांगली आहे, तीसुद्धा मस्त आणि छान लागते डोस्यासोबत. तर दोन डोसे इथे मी तुम्हाला बनवून दाखवले. सगळे डोसे अशाच प्रकारे तयार करून घेऊयात. तर फायनली डोसे बनवून तयार झालेले आहे, एकदम हेल्दी. त्यासोबत मस्त चटणी बनवलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मस्त कुरकुरीत हे डोसे तयार झालेले आहे. तुम्ही देखील या पद्धतीने मस्त अशा प्रकारचे डोसे नक्की बनवून बघा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या पद्धतीने झटपट तयार होणारा मुलांचा नाश्ता असोत किंवा टिफिन असोत किंवा सकाळचा नाश्ता असो, नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.